जळगावच्या Chalisgaon शहरात खळबळ उडविणाऱ्या खंडणी प्रकरण पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना भोवले असून त्यांची तडकाफडकी नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली आहे. Chalisgaon शहरातील एका कॉम्प्युटर व्यावसायिकाकडून एक लाख वीस हजारांची खंडणी उकळल्याच्या प्रकरणी पोलीस कर्मचारी याच्या विरुद्ध सोमवारी Chalisgaon पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी भाजपचे आमदार मंगेश चव्हाण यांनी Chalisgaon पोलीस ठाण्यात तब्बल चार तास ठिय्या दिला. त्यांनी संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली. या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी तडकाफडकी निर्णय घेत पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांची बदली नियंत्रण कक्षात केली आहे. त्यांची ही तातडीने झालेली बदली शहरात चर्चेचा विषय ठरली आहे. पोलीस दलाच्या प्रतिमेला धक्का देणाऱ्या या प्रकरणामुळे सर्वत्र संताप व्यक्त होत असून पुढील तपास कसा व कोणत्या दिशेने होतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.